नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रियंका माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. तर काही दिवसामध्येच आपला मराठमोळा सण येतोय, तो म्हणजे गुढिपाडवा. तर गुढीपाडव्या दिवशी आपण काही ना काही गोडधोड करतोच. यामध्ये आज आपण स्पेशल असा मस्त पदार्थ बनवतोय. एकदम साध्या सोप्या पद्धतीने हा पदार्थ बनवला जातो. आंब्याचा सीझन आलेलाच आहे, तर त्याचा सदुपयोग करून आपण कमी खर्चामध्ये घरी आम्रखंड कशा पद्धतीने तयार करायचा हे आज पाहणार आहोत. तर चला, इथं मी अर्धा लिटर जे दूध आहे ते गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. दूध जे आहे ते फुल क्रीम घ्यायचं, म्हणजे म्हशीचं दूध घ्यायचं आणि स्लो फ्लेमवरती ते गरम होण्यासाठी ठेवायचं. तर इथं पाहू शकता दुधाला आता उकळी फुटायला लागलेली आहे. तर सर्व प्रोसेस मी इथं सांगितलेली आहे. चक्का कसा तयार करायचा, त्यापासून आम्रखंड कसा बनवायचा, हे मी सर्व प्रोसेस जी आहे ते इथे मी सांगितलेली आहे. तर दुधाला उकळी फुटल्याच्या नंतर एक मिनिटभर अशा पद्धतीने याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर मग गॅस बंद करायचा आहे. उकळी आल्याच्या नंतर हलकंसं याला अशा प्रकारे मिक्स करायचं आहे, म्हणजे सर्व दूध जे आहे ते एकसारखं छान असं उकळलं जातं. त्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि या दुधाला आपल्याला थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. उकळी फुटली की लगेच गॅस बंद करायचं नाही, हलकंसं याला जरासं छान उकळू द्यायचं आहे, म्हणजे आपल्या जे दही बनतं त्याला छान असा दाटसरपणा येतो. जे आपलं दही आहे ते खूप छान असं घट्ट तयार होतं. तर आता मी गॅस इथं बंद केलेला आहे. हे दूध आता आपल्याला बाजूला फॅनच्या हवेखाली ठेवू शकता किंवा रूममध्ये असंच हे आपल्याला कोमट थंड करून घ्यायचं आहे. पूर्णपणे थंडगार हे झालं नाही पाहिजे, फ्रीजमध्ये ठेवायचं नाही, रूममध्येच हे अशा पद्धतीने थंड झालं पाहिजे. तर पाहू शकता थंड झाल्याच्या नंतर छान अशी दाटसर याला साय आलेली आहे. तर ही जी साय आहे ते अशा प्रकारे फोडून घ्यायचे. सर्व दूध एक वेळेला आणखीन चमच्याने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे आणि नंतर मग यामध्ये आपल्याला विरजण घालायचं आहे. तर विरजण घालतानाही लक्षात ठेवायचे ते खूप आंबट नसावं किंवा पातळ असं नसावं. तर हे माझं घरचंच दही आहे, जे आपण रोजची साय काढून ठेवतो ते हे दही आहे. तर हेच दही मी इथे इरजणाला वापरणार आहे. तर ते दही आपल्याला एक वेळेला हलकंसं फेटून घ्यायचं आहे आणि नंतर मग आपल्या दुधामध्ये घालायचं आहे. दुधामध्ये दही किंवा विरजण घातल्याच्या नंतर हे असंच ठेवायचं नाही, तर आणखीन याला आपल्याला संपूर्ण दुधामध्ये एक मिनिटभर तरी अशा प्रकारे हे जे दही आहे ते छान फोडून फोडून मिक्स करायचं आहे. दह्याचा घट्ट गोळा एकाच ठिकाणी राहिला नाही पाहिजे, त्यामुळे आपलं दही एकीकडे घट्ट एकीकडे पातळ अशा प्रकारचंही बनू शकतं. त्यामुळे याला चमच्याने अशा प्रकारे एक वेळेला आणखीन छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर मग यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवते वेळेलाही काळजी घ्यायची आहे. अशा प्रकारची जाळीची प्लेट ठेवायची आहे, नाहीतर मग कॉटनच्या कपड्याने याला झाकून ठेवायचे. काहीच नसेल तर आपली साधी प्लेट जी आहे ती थोडीशी उघडं ठेवायचे पण हे दही, कारण याच्यातली जी राहिलेली वाफ असते ती बाहेर गेली पाहिजे. त्यामुळे अशा पद्धतीने जाळीदार प्लेटचा वापर शक्य तेवढं तर करायचा आहे. एक 4 ते 5 तास दही हे आपल्याला छान असं दूध जे होतं ते दही होण्यासाठी ठेवायचं आहे. पाहू शकता मस्त घट्टसर असं आपलं दही जे आहे ते तयार होतं यामधून.
तर आता हे दही जे आहे यापासून आपल्याला आता चक्का बनवायचा आहे. तर त्यासाठी इथं मी एक कॉटनचा रुमाल घेतलेला आहे, त्याखाली चाळणी ठेवलेली आहे आणि खाली एक दुसरं भांडं आहे. आता हे जे आपलं संपूर्ण दही आहे ते या कॉटनच्या कपड्यावरती आपल्याला काढून घ्यायचं आहे. म्हणजे याच्यातलं जे अतिरिक्त पाणी असतं, जे एक्स्ट्रा पाणी असतं ते संपूर्ण मग निघून जातं. तर हलक्या हाताने हे दही आपल्याला संपूर्णपणे अशा प्रकारे कपड्यावरती काढून घ्यायचे आणि 10 मिनिट हे आपल्याला असंच ठेवून द्यायचे. याला लगेच पुढची प्रोसेस काहीच करायची नाहीये. 10 मिनिट हे असंच ठेवलं की पाहू शकता 10 मिनिटानंतर याच्यातले जे खूप जास्त पाणी असतं ते लगेच अशा प्रकारे निघून जातं. मग जे शिल्लक राहिलेलं जे दही आहे ते आपल्याला अशा पद्धतीने एकत्रित करायचं आहे. याचा मस्त असा गोळा एकत्र बांधायचा आहे आणि नंतर मग याला आपल्याला घट्ट अशी गाठ मारून घ्यायची आहे. त्यासाठी कॉटनचा कपडाच यूज करा हे लक्षात ठेवा फक्त. मग तो कसलाही रुमाल तुम्ही घ्या, कसलाही कॉटनचा कपडा घ्या, पण कॉटनच्या कपड्यामध्येच बांधून ठेवा. तर इथे जे दही आहे ते अशा प्रकारे छान असे याची पुरचुंडी बांधून ठेवायची आहे. म्हणजे जे पाणी आहे याच्यातलं आणखीन ते निघून जातं आणि घट्ट मलाईदार असा चक्का जो आहे तो आपल्याला मिळून जातो. तर हे गाठोडं बांधल्याच्या नंतर हे असं आपल्याला लटकत ठेवायचं आहे, म्हणजे याच्यातलं जे पाणी आहे ते संपूर्ण निघून जातं. एक 4 ते 5 तास हे आपल्याला असंच बांधून ठेवायचं आहे. त्यानंतर हे सोडून घ्यायचं आहे, हलक्या हाताने गाठ सोडायचे, म्हणजे जो घट्टसर आपला जो चक्का असतो तो आपल्याला इथं आता मिळतो आहे. तर पाहू शकता अशा प्रकारचा हा आपला जो चक्का आहे तो इथं आपला आता तयार झालेला आहे. तर खूप छान घट्ट असा हा चक्का तयार झालेला आहे. दही आपलं खूप आंबट होऊ द्यायचं नाही एवढं लक्षात ठेवायचं आहे. खूप आंबट झालं आपलं दही तर आपला आम्रखंड जो आहे तोही व्यवस्थित बनणार नाही. त्यासाठी दही आंबवते वेळेलाही ते फक्त 4 तासच आंबवायला ठेवायचे आणि नंतर मग अशा प्रकारे बांधूनही एक 4 तास ठेवायचे, म्हणजे आपला घट्टसर असा चक्का. तर इथं पाहू शकता अर्धा लिटर दुधाला जवळजवळ 200 ग्राम चक्का निघालेला आहे. तर आता यापासून आम्रखंड बनवायची पुढची प्रोसेस आता आपल्याला चालू करायची आहे. तर त्या चाळणीवरती मी जे चक्का आहे तो संपूर्ण घालून घेतलेला आहे. तर आता हा चक्का आपल्याला एकसारखा करून घ्यायचा आहे. त्यासाठी अशा प्रकारे स्पॅच्युलाच्या किंवा चमच्याच्या मदतीने ज्या प्रकारे आपण पुरण वाटतो त्या पद्धतीनेच हे आपल्याला अशा प्रकारे सर्व या जाळीमधून काढून घ्यायचे, म्हणजे एकसारखेपणा याला येतो, स्मूथनेस येते छान अशी. तर इथं हे सर्व आपलं या चाळणीमधून काढून झालेलं आहे. जी पुरणाची चाळणी असते आपली ती वापरली तरीही चालतं. तर पाहू शकता खूप छान मस्त असा आपला चक्का इथे तयार होतो. यामध्ये आता आपण आम्रखंड बनवतोय, त्यासाठी आंब्याच्या रसाचा वापर करायचा आहे. तर इथे मी 1.5 आंबा घेतलेला होता, तर त्याच्यातला मी थोडासा रस जो आहे तो बाजूला ठेवला आहे. रस घालते वेळेलाही लक्षात ठेवायचं आहे त्या रसामध्येही खूप पाणी नसावं, पाणी घातलेला रस नसावा, फक्त आंब्याचा पल्प असला पाहिजे. यामध्ये आता मी पिठी साखर घातलेली आहे. तर पिठी साखरेचं प्रमाणही आपला दही किती आंबट आहे, आंबा किती आंबट गोड आहे यावरती डिपेंड राहतं, किंवा आपण किती गोड खाणार आहात यावरतीही साखरेचं प्रमाण जे आहे ते डिपेंड राहतं. त्यामुळे मी इथं 1.5 चमचा, शक्य तेवढं तर 2 चमचा पिठी साखर घातलेली आहे. खूप जास्त साखर घालायची नाही, कारण आम्रखंड हा हलकासा आंबटसरच असतो. तुम्हाला जर खूप जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही नक्की जास्त साखर इथं घालू शकता. तर हलक्या हाताने या तिन्ही वस्तू ज्या आहेत ते मी मिक्स करून घेतलेल्या आहेत. तर आता आणखीन याला आपल्याला एकसारखेपणा करायचा आहे, त्यासाठी इथं आणखीन त्या चाळणीमध्ये हे आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर संपूर्ण आपलं जे मिश्रण तयार झालेलं आहे ते संपूर्ण आणखीन एक वेळेला आपल्याला या चाळणीमध्येच घालायचं आहे आणि आणखीन सेम प्रोसेसनीच हे आपल्याला या चाळणीमधून काढून घ्यायचं आहे. तर मी अगोदर सांगितल्यासारखं ज्या पद्धतीने आपण पुरण वाटतो त्याच पद्धतीने इथे आपल्याला आता हे संपूर्ण प्रोसेस जे आहे ते करून घ्यायचे आहे. म्हणजे आणखीन हे एकसारखं होतं. आंब्याच्याही काही गुठळ्या वगैरे राहिलेल्या असतील, साखरेच्या गाठी असतील तर त्याही या प्रोसेसमध्ये निघून जातात आणि छान असं स्मूथ आपल्याला हे आम्रखंड जो आहे तो मिळून जातो. पाहू शकता आणखीन हे छान असं एकसारखं झालेलं आहे. सुरुवातीला आपण चक्का यामधून काढलेला होता, तर चक्क्याचं थोडंफार चाळणीला राहिलेलं असतं ते यामध्ये निघून येतं आणि हे हलक्या हाताने आणखीन आपल्याला हलकंसं अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आणखीन हे एकसारखं होतं. तर पाहू शकता आत्ताच हे किती दाटसर आणि घट्ट आहे. आणखीन याला आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर 1 तास ते 2 तास हे आपल्याला फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवायचं आहे आणि मस्त पाहू शकता नंतर आणखीन याला खूप घट्टसरपणा येतो, खूप दाटसरपणा येतो याला फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे. तर हे चमच्यामधून पडतही नाही. अशा प्रकारचं आपलं आम्रखंड जे आहे ते तयार झालेलं आहे. खूप मस्त मलाईदार घट्ट, बिना मिलावटवाला, बिना भेसळवाला, कारण सणासुदीच्या दिवसामध्ये खूप सारी भेसळ केली जाते. त्यासाठी आपण अशा पद्धतीने अगोदर पहिल्या दिवशी जरी हे बनवून ठेवलं पाडव्याच्या पहिल्या दिवशी तरीही चालतं. मस्त श्रीखंड पुरी, यासोबत मी छोल्याची भाजी ही रेसिपी उद्या तुमच्यासोबत शेअर करेन, त्याची प्रोसेसही चालू आहे. तोपर्यंत आज आपण हा मस्त असा घट्ट असा आम्रखंड बनवलेला आहे. तर फायनली आपला आम्रखंड इथे आता सर्व करून झालेला आहे. अर्धा लिटर दुधामध्ये जवळजवळ 300 ते 350 ग्रॅम आपलं श्रीखंड जे आहे ते तयार होतं. तर स्वस्तात मस्त मी म्हणेन अशा पद्धतीचं आपलं हे जे आम्रखंड आहे ते इथे बनवून तयार आहे. वरतून मी याला पिस्तानी गार्निशिंग केले. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही आतमध्येही यामध्ये काजू, बदाम, पिस्ता तुमच्या आवडीनुसार कट करून घालू शकता किंवा अशा प्रकारे गार्निशिंगसाठी थोडंसं वरतून वापरू शकता, कारण यामध्ये आपण आंबा घातलेला आहे त्यामुळे दुसरं काही घालायची गरज पडत नाहीये. तर इथं पाहू शकता नॉर्मलीच हा आंब्याचा एवढा मस्त असा कलर आलेला आहे. काहीही भेसळ नाही, कुठलीही मिलावट नाही, मिलावट फ्री असं हे आपलं आम्रखंड आहे, होममेड आहे.
तर चला, कशी वाटली तुम्हाला ही पद्धत कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. यासोबतच बेल आयकॉनवरतीही हिट करा. कमेंट करा मला माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडतात का नाही ती. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.